नमस्कार माझ्या माता भगिनींनो, आज आपण उंबरठा पूजन केव्हा आणि कशासाठी करायचे आहे ते बघणार आहोत. त्यासाठी आपण येथे घेणार आहोत चंदन, गुलाबजल, गंगाजल, हळद आणि गोमूत्र आणि ह्या सर्वांचा आपण एक लेप करूया. आणि लेप तयार करून झाल्यानंतर त्याचं लेपन आपण दरवाजाच्या उंबरठ्यावरती करून घेऊ. याला फारच महत्त्व आहे. गोमूत्र हे सर्व जे साहित्य घेतलेलं आहे याने वातावरण एकदम प्रसन्न होतं. आता हे लेपन मी दरवाजाच्या उंबरठ्यावरती करून घेतलेलं आहे. तर आता आपण उंबरठ्याचे पूजन करणार आहोत. आपल्या घरात या ना त्या प्रकारे नकारात्मकता प्रवेश करतच असते, त्यासाठी आपण उंबरठा पूजन केले पाहिजे. उंबरठा पूजन शुक्रवार, मंगळवार आणि गुरुवारला केले जाते, पण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असल्यामुळे ह्या दिवशी उंबरठा पूजनाला महत्त्व आहे. याने घरातील नकारात्मक शक्तीचा नाश होऊन सकारात्मक शक्तींचा वास आपल्या घरात राहतो, कारण आपल्याला प्रवेशद्वारामधूनच नकारात्मक शक्ती येते आणि माता लक्ष्मीही प्रवेश आपल्या उंबरठ्यातूनच करते. उंबरठा पूजनामुळे घरातील वातावरण प्रसन्न व आनंदी राहते. बरेच जण ही पूजा गुरुवारही करतात, पण शुक्रवारी केल्याने त्याचे महत्त्व अधिक वाढते. लक्ष्मी मातेचा वार असल्यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्यावरती सदैव राहते. आता मी येथे हळदी कुंकू वाहून घेत आहे. अगरबत्तीने उंबरठ्याला ओवाळावे. आता तुम्ही आरती करा. मी आरती करून घेतलेली आहे. आरती केल्यानंतर मी येथे उंबरठ्याला प्रसाद दाखवत आहे. तुम्ही कोणत्याही वस्तूचा प्रसाद दाखवू शकता. मी येथे ड्रायफ्रूट्स आणि खडेसाखरेचा प्रसाद दाखवलेला आहे. तर याप्रमाणे आपले उंबरठा पूजन संपन्न झालेले आहे आणि आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा.